चालू कुस्तीनंतर पैलवान सलामुद्दीन अहमद नाशिक जिल्हा लाल पट्टीमध्ये तयार व्हायचा आहे. अभिषेक मस्के वाशिम निळ्या पट्टीमध्ये तयार व्हायचा आहे.
अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने पी एस I Waghmare साहेब यांचे सहर्ष स्वागत आहे. बॅरिगेडच्या आतमध्ये पहिल्यांदा जे वॉर्मअप करत आहेत त्यांनी बाहेरच्या बॅरिगेडमध्ये वॉर्मअप करा. कृपया करून त्या बॅरिगेडमध्ये वॉर्मअप कोणताही पैलवान करू नये. बाहेरच्या बॅरिगेडमध्ये वॉर्मअप करा आणि मग आतमध्ये या. त्या बॅरिगेडमध्ये कुठलीही गर्दी करू नका तुम्ही. सर्व पैलवान मंडळीला कुस्तीगीर संघाच्या वतीने नम्र विनंती आहे.
काय नाही, चला. शेवटची भारंदाची जी ऍक्शन आहे ती सोड सोड out of bond, no point. Last action, challenge lost.
Hello, तुम्ही वॉर्मअप तुम्ही कोण थांबले? चला बाहेर, बाहेर चला बॅरिगेडच्या, प्लीज सहकार्य करा. बाउन्सर्स हे इकडे जे आहेत ना, फक्त ज्यांची कुस्ती आहे तेच येतील आतमध्ये, बाकीच्यांना बाहेर काढा. चला पहिलवान सहकार्य करा, बाहेरच्या बॅरिगेडमध्ये जाऊन बाहेर वॉर्मअप बाहेर करा. वेळ आहे अजून, अख्खी कुस्ती बाकी आहे, बाहेर जा,
जगदीश दुबे वाशिम लाल पट्टी आणि तेजेश भंडारी ठाणे ग्रामीण निळ्या पट्टीमध्ये हजर राहायचे.
बाहेर जा, बाहेर हो बाहेर चला बाहेर.
संपलेल्या
संपलेल्या कुस्तीमध्ये तुषार जंजे सोलापूर हे पैलवान विजयी. कल्पेश जाधव मुंबई उपनगर लाल कास्टूमध्ये या. अतुल नायकल सांगली निळा कास्टूमध्ये.
जेऊरचे आमदार नारायणबा पाटील यांचे बंधू राजेंद्र पाटील यांचे देखील आगमन झाले. त्यांचे आयोजकांच्या वतीने व आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने हार्दिक स्वागत. आनंद गुंजाळ व स्वयंसेवक पाणी मारायचा या मॅट आखाडा क्रमांक दोन वरती.
हॅलो. उपमहाराष्ट्र केसरी मधुकरराव शिंदे साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने त्यांचं सहर्ष असं स्वागत करतो.
चौऱ्याहत्तर किलो माती विभाग आखाडा क्रमांक दोन वरती. चालू कुस्तीनंतर नाशिक जिल्ह्याचा अहमद पलान आपण तयार व्हायचा आहे. अभिषेक मस्के वाशिम निळ्या पट्टीमध्ये आपण तयार व्हायचं आहे.
लखन कागणे नांदेड लाल कास्टूम तयार आहे.
महाराष्ट्र हॅलो.
भूषण पाटील नाशिक जिल्हा निळा कास्टूम तयार आहे. मॅट क्रमांक एक वर.
महाराष्ट्र के केसरी बाप्पू लोखंडे यांचे चिरंजीव निलेशजी लोखंडे, त्याचप्रमाणे जयदीपजी गायकवाड महाराष्ट्र चॅम्पियन यांचं सहर्ष असं स्वागत करतो. त्याचप्रमाणे पैलवान खंडूजी वा वाळुंज अध्यक्ष मावळ तालुका, पैलवान धोंडीबा आडकर, पैलवान आबू माजिरे, पैलवान मिरगे साहेब, पैलवान गजानन मस्के, पैलवान मच्छिंद्र शिंदे, पैलवान गजानन साखरे, पैलवान प्रदीप हांडे यांचं सहर्ष असं स्वागत करतो.
महाराष्ट्र केसरी गटाचे माती विभागाचे पैलवान वॉर्मिंग अप करा. माती विभाग महाराष्ट्र केसरी गटाचे सर्व पैलवान वॉर्मिंग अप सुरू करा. बरोबर सहा नंतर आपल्या सायंकाळच्या सत्रातल्या तुमच्या गटातील दुसऱ्या फेरीला प्रारंभ होत आहे. महाराष्ट्र केसरी पहिल्यांदा माती विभागाच्या कुस्त्या होतील आणि त्या कुस्त्या संपल्यानंतर गादी विभागाच्या फेरीला प्रारंभ होईल. कुस्तीगीर मार्गदर्शक नोंद घ्या आणि माती विभागाचे पैलवान तयारी लागा.
संपलेल्या कुस्तीमध्ये निखिल पवार लातूर निळपट्टी विजयी, जगदीश दुबे वाशिम लालपट्टी आणि तेजस भंडारी ठाणे ग्रामीण निळीपट्टी. माती आखाडा क्रमांक एक वरती चला.
मनमाडचे नगराध्यक्ष साईनाथ भाऊ गिडगे यांचे अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने आमदार संग्रामभाई जगताप यांच्या वतीने सहर्ष स्वागत करीत आहे.
अजून कोण आहे?
दीपक अण्णा गुंजाळ यांनी पाण्याचे बॉक्स स्टेजवर आणले. दीपक अण्णा दीपक अण्णांनी मान्यवरांना पाण्याचे बॉक्स स्टेजवर आणून द्यावेत.
Mahesh Shelke Ahilyanagar red costume, Prakash Boke Yavatmal blue costume.
Anand Gunjal,
mat क्रमांक दोन जवळ यायचे.
आनंद गुंजाळ मॅट आखाडा नंबर एक वरती पाण्याची व्यवस्था करायची, पिण्याच्या पाण्याची. आनंद गुंजाळ. अच्छा, या महाराष्ट्र केसरी स्पर्धेच्या सायंकाळच्या सत्रासाठी
तुषार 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 गोळे, चॅलेंज आल्यानंतर कॉन्सोलेशन नाही, माझ्याकडे घेऊन यायचं. या इकडं स्कोरशीट घेऊन.
शुभम पाटील कोल्हापूर विजयी. महेश शेळके अहिल्यानगर रेड कास्ट्यूम पहिला पुकार. प्रकाश बोके यवतमाळ ब्लू कास्ट्यूम पहिला पुकार.
आजच्या या सायंकाळच्या सत्रासाठी उपस्थित असलेले सचिन भाऊ हगवणे, संदीप भाऊ तांगडे, पैलवान विकास भाऊ मिरगे, पैलवान किरण माजिरे, पैलवान रवी माजिरे, पैलवान किरण गावडे, गणेशजी कंदारे, पैलवान बंटी वाघ, पैलवान सौरभ माजिरे, पैलवान मयूर भगत, पैलवान माऊली गावडे, गणेश मानोलीकर या सर्व मान्यवरांचे आयोजकांच्या वतीने व आमदार संग्राम भैया जगताप.
हॅलो मदने सर,
बोला.
मदने सर कुठे आहे? मदने सर पाठवू.
सहा सहा वाजता सहा वाजता पण पंधरा मिनिटांनी अजून.
संपलेल्या कुस्तीमध्ये अतुल नायकल सांगली हे पैलवान विजयी.
चालू कुस्तीनंतर कुमार देशमान्य अहिल्यानगर लाल पट्टी आणि नितीन पाटील कल्याण ड निळ्या पट्टीमध्ये हजर राहायचं आहे.
लखन कांगणे नांदेड लाल कास्टूममध्ये या. भूषण पाटील नाशिक जिल्हा निळ्या कास्टूममध्ये या.
मागे घे थोडा.
लखन कांगणे पहिला पुकार, भूषण पाटील नाशिक जिल्हा पहिला पुकार.
संपलेल्या कुस्तीमध्ये तेजस भंडारी ठाणे ग्रामीण विजयी.
ब्ल्यू स्टेप आउट, रेडला एक पॉइंट. चॅलेंज जिंकलं ना त्यांनी? चॅलेंज वन परत द्या.
भूषण.
महाराष्ट्र केसरी गुलाबजी बर्डे, त्याचप्रमाणे उपमहाराष्ट्र केसरी बबनराव काशीद यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने त्यांचं सहर्ष असं स्वागत करतो.
संपलेल्या कुस्तीमध्ये निळा कास्टूम धारण केलेले भूषण पाटील नाशिक हे पैलवान विजयी.
अकलूज येथील शिवनेरी तालमीचे वस्ताद नामदेव नाना वाघमारे उपस्थित झाले, त्यांचे देखील आमदार संग्रामभाई जगताप यांच्या वतीने हार्दिक स्वागत. तसेच कडूस येथून आलेले महादेव ठोरे पाटील यांचे देखील हार्दिक स्वागत. ज्ञानदेव लोखंडे वस्ताद यांनी देखील आजच्या या सायंकाळच्या सत्रात उपस्थिती दाखवली,
संपलेल्या कुस्तीमध्ये संदीप जाधव कल्याण विजय.
त्यांचे देखील हार्दिक स्वागत.
जगदीश जगदीश जाधव धुळे लाल कास्टूममध्ये या. कुरेशी नंदुरबार निळा कास्टूममध्ये या.
Yograj Chaudhari Jalgaon red costume, Akash Nangare Beed blue costume, mat क्रमांक दोन च्या जवळ.
Salamuddin अहमद नाशिक लाल पट्टीमध्ये, अभिषेक मस्के वाशिम निळ्या पट्टीमध्ये आपण तयार व्हायचं आहे.